हाय, हॅलो, नमस्कार. मी Purva आपलं Scarry Chills या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. इथे आम्ही अलौकिक कथा, ज्यांना आपण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज देखील म्हणतो, असे अनुभव तुमच्यासमोर मांडणार आहोत. हे अनुभव सत्य घटनेवरती आधारित किंवा काल्पनिक देखील असू शकतात. तर तुम्ही भूलभुलैया हा मूवी बघितलाच असेल. Don't get me wrong, me Bhool Bhulaiyaa first part जो ओरिजिनल आहे त्याबद्दल बोलते आहे. त्यामध्ये विद्या बालनचा एक सीन आहे ज्यामध्ये ती अचानक रागात बेड उचलते. तशाच काही गोष्टी ह्या स्टोरीमध्ये घडल्या. तर चला सुरू करूया. ओके, तर ही स्टोरी मुंबईमधली आहे, पण आशा या आधी कर्नाटकमधल्या एका छोट्याशा गावात राहायच्या. आणि तुम्हाला माहितीच असेल, बऱ्याचदा लोक बाहेर कामासाठी वगैरे म्हणून जातात आणि तिथेच जाऊन सेटल होतात. जसं की मी माझ्याच फॅमिलीबद्दल सांगते. आम्ही आधी मुंबईला नाही राहायचो. माझे आजोबा फर्स्ट टाइम मुंबईला शिक्षणासाठी म्हणून आलेले. मग त्यांना इथेच जॉब लागला आणि मग ते इथेच सेटल झाले. तसंच आशाचा मुलगा संजय जेव्हा फर्स्ट टाइम मुंबईला आलेला तेव्हा तो कामासाठीच आलेला, पण नंतर तो तिथेच सेटल झाला आणि म्हणून आशा पण या मुंबईला आल्या. बट he story इथे नाही सुरू होत. ही स्टोरी सुरू होते जेव्हा ते गावाकडे राहायचे. तो आता आपण 2005 किंवा 6 साली जेव्हा ते गावाकडे राहायचे तेव्हाच्या गोष्टीबद्दल बोलतोय. त्या टायमिंगला त्यांची दोन्ही मुलं संजय आणि रणजित हे गावाकडेच होते. मग एकदा संजय कामासाठी म्हणून मुंबईला आला आणि रणजित गावीच होता, कारण त्याचं अजून शिक्षण बाकी होतं. एक दिवस रणजित आजारी पडला आणि म्हणून त्याला बाजूच्या एका गावातल्या दवाखान्यात आशाही घेऊन गेल्या. त्यांना पूर्ण दिवस तिथेच बसून राहायला लागलं. नंतर जेव्हा घरी यायची वेळ आली तेव्हा खूपच संध्याकाळ झालेली. रस्त्याला एकही गाडी नव्हती म्हणून ते चालतच घरी आल्या. आता पूर्ण दिवस तिथेच बसल्यामुळे त्यांना वॉशरूमला जायचं होतं. तर वाटेत त्यांना एक पडकं घर दिसलं. खूपच असं खंडर झालेलं घर. अँड you know, आधीच्या वेळेस गावाकडे काही बाथरूम वगैरे घरात नसायचे, तर मोस्टली लोक उघड्यावरतीच जायचे. आणि ही तेव्हाचीच गोष्ट आहे. तो म्हणून आशा या त्या खंडरमध्ये वॉशरूमसाठी म्हणून गेल्या. दुसऱ्या दिवशी पहाटे रणजितला परत ताप येतो आणि म्हणून आशा या त्याच्या डोक्यावरती थंड पाण्याच्या पट्ट्या लावत बसलेल्या असतात. नंतर दुपार झाल्यावर त्या त्याला जेवण देतात आणि गोळ्या देऊन मग तो परत झोपतो. तेव्हा त्याला थोडं बरं वाटत असतं. त्यानंतर पूर्ण दिवस सगळ्या बायकांनी आपापल्या घरात पाणी आणलेलं असतं आणि त्यांनी सांगितलेलं असतं की नेहमीच्या विहिरीवरती आज जास्त पाणी नाही आहे, म्हणून आशा भर दुपारचं दुसऱ्या लांबच्या विहिरीवरती पाणी आणायला जातात आणि तेव्हा ते त्याच रस्त्यावरून जातात जिथे ते कालचं खंडर होतं.
तिथे पोचल्यावरती त्यांना लगेच असं जाणवायला लागतं की त्यांना कोणीतरी आतमधून लपून बघतंय. त्या पुढे जाऊन बघतात पण त्यांना कोणी दिसत नाही, म्हणून ते आपल्या कामाला लागतात. परत येताना पण त्या खंडरपाशी त्यांना वाटतं की कोणतरी त्यांना बघतंय, पण त्या इग्नोर करतात की भास होत असेल म्हणून. बट तेव्हापासून घरी परत येऊपर्यंत त्यांना असंच वाटत असतं की कोणतरी त्यांचा पाठलाग करतंय किंवा कोणतरी त्यांच्या सोबतच चालतंय. आणि त्यावेळेस त्यांना हे माहिती नव्हतं, पण इथूनच जे काही आहे त्याला सुरुवात झाली. जे काही त्या खंडरमध्ये होतं ते त्यांच्या घरात त्यांच्यासोबत आलंय. त्या इन्सिडेंटला 3 महिने होऊन गेल्यानंतर पण आशाला काही असा त्रास नाही झाला. फक्त तिला असं वाटायचं की कोणतरी तिच्या घरात आहे, कोणतरी तिच्या सोबत आहे, तिच्यासोबत फिरतंय. बट मेजर काही प्रॉब्लेम नाही झाला. नंतर अचानक एक दिवस संजय सरप्राईज म्हणून गावी जातो आणि गावी गेला गेला सगळ्यांना आनंदाची बातमी देतो की मुंबईमध्ये त्याची परमनंट जॉब लागली आहे आणि आता तो सगळ्यांना सोबतच घेऊन जायला आलाय. त्यावरती सगळे घरातले खुश असतात, पण आशा काही एवढी खुश दिसत नाही. उलट त्यांचं म्हणणं असतं की तू फक्त रणजितलाच घेऊन जा, त्याच्या शिक्षणासाठी बरं पडेल. आम्ही काय, आम्ही गावीच राहतो, आम्हाला काय मुंबईमधलं समजणार आहे. तर संजय बोलतो की नाही आई, मी सगळी सोय करून आलोय आणि मी सगळ्यांनाच घेऊन जाणार, तू पटपट आवरायला घे. त्यानंतर एक आठवडा संजय तिथेच राहणार असतो. तर मग आशा सगळी आवरावर करायला सुरू करते. बट अचानक निघायच्या दिवशीच ती आजारी पडते आणि म्हणून संजयला पण 2 दिवस एक्स्ट्रा सुट्टी घेऊन गावीच राहायला लागतं. आता 2 दिवसांनी जेव्हा तिला बरं वाटायला लागतं तेव्हा ते निघायचा विचार करतात. रिक्षामधून ते निघतच असतात. तेवढ्यात त्यांची रिक्षा एका जागेला जाऊन बंद पडते आणि ही तीच जागा आहे जिथे ते खंडर आहे. तेव्हा आशाला अचानक थंडी ताप भरल्यासारखं वाटतं. हे बघून संजय सुद्धा टेन्शनमध्ये येतो की ट्रेनमध्ये अचानक आईला काय झालं तर. पण मग आशा बोलतात की काही नाही, टेन्शन नका घेऊ, मी बरी आहे, मी हँडल करीन सगळं. आणि जसं आशाचं वाक्य संपतं तशी अचानक रिक्षा चालू होते. म्हणजे त्या दरम्यान जेव्हा हे बोलणं चालू होतं, रिक्षावाले ड्रायव्हर जे आहेत ते ट्राय करत होते चालू करायचं, बट चालू होत नव्हती. बट जसं तिचं ते वाक्य पूर्ण होतं, रिक्षा अचानक चालू होते आणि मग ते परत स्टेशनला जायच्या रस्त्याला लागतात. आता नेक्स्ट डे मुंबईमध्ये ते त्यांच्या नवीन घरात ॲडजस्ट करतायत. इतकी वर्ष गावी राहिल्यानंतर मुंबईमध्ये आल्यावरती त्यांना फरक तर जाणवणारच ना, थोडा टाईम लागतो ॲडजस्ट व्हायला. बट you remember मी बोलले होते की त्या खंडरमधून त्यांच्यासोबत त्यांच्या घरात काहीतरी आलंय, बट ते गावाकडचं होतं. पण इथे पण ते त्यांच्यासोबत आलंय का? तर हो, ते त्यांच्यासोबत आलंय. आणि आत्तापर्यंत जे ते शांत होतं, हळूहळू ते त्याचं अस्तित्व दाखवून देणार आहे. आणि यानंतर जे होणार आहे ते त्यांच्या घरच्यांनी किंवा त्यांनी कधी इमॅजिन पण केलं नव्हतं. नाव if you know, आधी जेव्हा मिक्सर नव्हते तेव्हा प्रत्येक घरात पाटा वरवंटा असायचा. मसाला किंवा पुरण वाटायला त्याचा उपयोग करायचे. तर आशाच्या घरी पण पाटा वरवंटा होता आणि त्या रोज मसाला वाटायला ह्याचा उपयोग करायच्या. पण नाव किचनमध्ये उभ्या उभ्या ती वरवंटा घेऊन एक्सरसाइज करायला लागायची. जसं की जिममध्ये आपण डंबल घेऊन एक्सरसाइज करतो, एक्झॅक्टली तसं. ते थोडं होतं नॉर्मल, बट हळूहळू खूपच बदल त्यांच्या स्वभावामध्ये व्हायला लागलेला. जसं की एक रुटीन त्यांनी बसवून ठेवलंय. आधी तर घरच्यांना पण वाटलं की ही अचानक व्यायाम वगैरे का करायला लागली, पण त्यांनी एवढा काही विचार केला नाही. त्यांना वाटलं की गावाकडून आत्ताच आलोय, मे बी बोर होत असेल म्हणून काहीतरी नवीन करायला सुरू केलंय. बट एखादी बाई व्यायाम करत असेल तर कशी करेल? आपले पेरेंट्स पण व्यायाम करतात, तो आपल्याला माहिती आहे की या वयाचे लोक कशा टाईपचे एक्सरसाइज करतात. बट आशा या एका वेळेला 50 ते 100 सपाटे मारायचे, म्हणजेच पुशअप मारायचे. आणि इतकंच नाही, एवढं केल्यानंतर त्या बैठका पण मारायच्या. लाईक एका 50+ एज बाईला इतकी एक्सरसाइज करणं, I don't think it is possible, but त्या हे करत होत्या. आणि त्यानंतर इतकं जर कोणी एक्सरसाइज करतंय तर त्यांचं जेवण पण तसंच असलं पाहिजे, राईट? बट त्यांचं नॉर्मल जेवण हे 2 भाकऱ्याच असायचं मॅक्झिमम, कधी काही नॉनव्हेज असेल तर 3. बट आत्ता त्यांचं जेवण एका बैठकीत 8 ते 9 भाकऱ्या त्या खायला लागलेल्या. आणि ते जेवत असताना असं वाटायचं की she is not in her conscious, म्हणजे जसं की कुठलं तरी दुसराच व्यक्ती त्यांच्या जागी जेवतोय की काय. कधी कधी तर त्या हेही विसरून जायच्या की किती जेवण बनवलंय आणि पोरांसाठी जेवण उरतंय की नाही. मग एक दिवस पाहुणे येणार होते म्हणून संजयने आशाला जेवताना थांबवलं. अगं आई, पाहुणे येणार आहेत, तू काय लगेच जेवायला घेतेस, थांब त्यांच्यासाठी. पण आशाने ना न ऐकल्यासारखं केलं आणि स्वतःचं ताट वाढून घेतलं. मग जेवायला बसले. नंतर जणू काय त्या विसरूनच गेल्या की पाहुणे येणार आहेत आणि इतकं खात होत्या की जेवण संपायची पाळी आली. आणि म्हणून संजयनी त्यांच्या खांद्यावरती हात ठेवला आणि त्यांना बोलला की काय आई, इतकं काय खातेस, पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी शिल्लक ठेव. आणि मग आशा संजयच्या डोळ्यात डोळे घालून बघायला लागल्या, जसं की त्या त्याला मारूनच टाकतील. आणि मग त्यांनी संजयला खुणवलं की माझ्या खांद्यावरचा हात काढ. पण संजयनी काय खांद्यावरचा हात काढला नाही. तो कंटिन्युअसली विचारत होता, आई काय झालंय, तू अशी का करतेस, अशी का बघतेस, काहीतरी बोल, काहीतरी बोल. And this was the breaking point. या वेळेला ते जे खंडरमधून त्यांच्यासोबत आलं होतं ते ट्रिगर झालेलं आणि आता ते त्याचं अस्तित्व दाखवून देणार होतं आणि हे संजयमुळे ट्रिगर झालं होतं. मग आशा अचानक पुरुषांच्या आवाजात बोलल्या, तू मला सांगणार मी काय खायचं आणि नाही ते? मी जेवत असताना मला हात कसा लावलास तू? आणि डायरेक्ट संजयला उचलून दारासमोर आपटलं. मग ते एका ब्राह्मण पंडितला कॉल करतात आणि घडलेला प्रकार सांगतात. त्यानंतर जेव्हा आशा या नॉर्मल असतात, त्याच्यावरती कुठल्या एंटिटीचा असर नसतो, तेव्हा ते पंडित येऊन त्यांना काही प्रश्न विचारतात. त्या प्रश्नाची उत्तर ऐकल्यानंतर त्यांना हे समजतं की ही आत्मा कुठली साधीसुधी आत्मा नाही आहे, तर ही एका पहिलवानाची आत्मा आहे.
आणि त्याचसोबत ही त्यांच्यासोबत खूप वर्ष झालं वास करते त्यांच्यामध्ये आणि सहजासहजी तर काही ती त्यांना सोडून जाणार नाही. आणि याची पूर्ण स्टोरी समजायला म्हणून ते त्यांच्या गावी जातात. गावी गेल्यावर चौकशी करताना त्यांना समजतं की बाजूच्याच गावात रावसाहेब पाटील नावाचा एक पैलवान राहायचा. तो कधीच हरला नाही, हारायचा प्रयत्न केला तरी हारणार नाही असा 6.5 फूट धिप्पाड माणूस तो होता. त्याचसोबत तो एका बैठकीला 15 ते 20 भाकऱ्या खायचा आणि नेहमीच मानाची गदा तोच जिंकायचा. हे सगळं बघून अपोजिट टीममधल्या एका माणसाला खूप जेलसी फील होत होती आणि म्हणून कॉम्पिटिशनच्या आधी त्यांच्या दुधामध्ये त्यांनी काहीतरी मिक्स केलं आणि त्यामुळे रावसाहेबांना गुंगी चढली आणि first time in his life ते कुठलं तरी कॉम्पिटिशन हरले. त्यानंतर ते इतके डिप्रेशनमध्ये गेले होते की ते फुल टाईम त्यांच्या तालमीतच पडून असायचे. ते फक्त मुलांना येता जाताना बघायचे आणि स्वतः एक्सरसाइज मात्र बिलकुल नाही करायचे. पण कधीतरी भुक्की आली तर इतकी एक्सरसाइज करायचे की रात्र रात्रभर ते थांबायचे नाहीत. आणि असंच त्यांनी एक दिवस तिथेच जीव सोडला. हे सगळं समजल्यानंतर पंडित लगेच संजयला कॉल करून विचारतात की आशा या कधी दुसऱ्या गावाच्या त्या तालमीच्या एरियामध्ये गेल्या होत्या का, किंवा कधी कुस्ती बघायला तिथे गेल्या होत्या का. तर संजय विचार करतो आणि बोलतो की मे बी एखाद वेळेस गेल्या असाव्या. आणि मग आशाला लगेच आठवतं की एकदा इमर्जन्सीमध्ये ते त्या खंडर तालमीपाशी गेलेले म्हणून. त्यानंतर पंडित असं म्हणतात की आता ही पैलवानाची आत्मा आहे आणि ही खूप स्ट्रॉंग आहे, तर सहजासहजी ती आशाला सोडून जाणार नाही. आणि ते पैलवान होते म्हणजे ते नक्कीच हनुमानचे भक्त असणार, तर आता ते जे सांगतील तसं संजयला करायचं आहे. पुढचा एक महिना दर शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन त्यांना हनुमान चालिसाचा जप करायचा आहे आणि तेच सेम गोष्ट ते पंडित त्यांच्या गावी करणार आणि तर जाऊन कुठे थोडा आशाला नॉर्मल फील होईल. आणि मग असं करत करत एक दिवस पंडितनी तिथेच गावाकडे त्या पैलवानाची आत्मा एका मटक्यामध्ये कैद केली आणि ते मटकं त्याच खंडर झालेल्या तालमीच्या जमिनीमध्ये जाऊन पुरलं. त्यानंतर हळूहळू सगळं नॉर्मल झालं आणि आशा या खूप व्यवस्थित आहे. तर ही होती आजची स्टोरी. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि तुमचे जर काही असे अनुभव असतील तर खाली दिलेल्या WhatsApp नंबरवरती व्हॉइस मेसेज थ्रू तुम्ही तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Scarry Chills या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा आणि फेसबुक देखील चेकआउट करा.